नमस्कार, मी Nilesh देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. उद्या मकर संक्रांत आहे, याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. पंचांगमध्ये या मकर संक्रांतीबद्दल काय माहिती दिली आहे ते आपण पाहूयात. उद्या स्त्रिया काय दान करू शकतात? यामध्ये आहे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी. आता यातील काही अशा गोष्टी आहेत त्या भरपूर कॉस्टली आहेत, म्हणजे महाग आहेत. त्या ठिकाणी शेवटी असं दिलं आहे की तुम्ही यथाशक्ती दान करू शकता, म्हणजे तुम्हाला जे शक्य असेल ते दान उद्या करणं लाभदायक होतं. आता उद्या संक्रांतीचा पुण्यकाल आपण पाहू. उद्या मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी आठ पंचावन्न ते दुपारी चार पंचावन्न हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. या पुण्यकाळात तुम्ही या दान सांगितलेलं आहे ते करू शकता. काही ठिकाणी ववसे हे सुवासिनी स्त्रिया असतात त्या घेतात. आता हे ववसे तुम्ही मक मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात घेऊ शकता, परंतु या ठिकाणी एक अजून एक विचार केला पाहिजे, तो म्हणजे राहुकाळ. राहुकाळ हा पूर्णतः शुभकार्यासाठी अशुभ असा सांगितलेला आहे. त्यामुळे उद्याचा राहुकाळ आहे दुपारी तीन ते साडेचार. यामुळे दुपारी तीन ते साडेचार हा राहुकाळ ववसे घेण्यासाठी तुम्ही पूर्णपणे वर्ज्य केला पाहिजे. याचबरोबर उद्याचे जे शुभ कालावधी आहेत, म्हणजे जे शुभ मुहूर्त आहेत ते आहेत सकाळी साडेनऊ ते दुपारी दोन. म्हणजे आता शेवट असा एक निष्कर्ष निघतोय की राहुकाळ टाळून मकर संक्रांतीचा पुण्यकाळ विचारात घेऊन व शिवालिखितमध्ये असलेले शुभ अशुभ काळ याचा विचार केला असता उद्या सकाळी साडेनऊ ते दोन हा कालावधी तुम्हाला ववसे घेण्यासाठी शुभ असा आहे. आता उद्या काय काय करू शकता तुम्ही? तिल मिश्रित उदकाने स्नान, म्हणजे पाण्यामध्ये तीळ टाकून त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. तुम्ही तिळाचे उटणे तुमच्या अंगाला लावू शकता. त्यानंतर तिळाचे अर्पण करू शकता, तीळ भक्षण करू शकता, तीळ दान तुम्ही करू शकता. याचबरोबर तुम्ही तिळाचा होमही करू शकता.
अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग केला असता सर्व पापांचा नाश होतो. आता उद्याची संक्रांत ही बालवकरणावर आलेली आहे. तिचं वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तिच्या हातात गदा आहे आणि तिने केशराचा टिळा लावलेला आहे. ती वयाने कुमारी आहे. वासाकरता तिने जाईचं फूल घेतलेलं आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. सर्पजाती असून तिने भूषणार्थ मोतीही धारण केलेले आहे. वारणाव व वार नक्षत्र महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत तोडणे, गाई म्हैसीची धार काढणे व कामविषयी या गोष्टी पूर्णपणे तुम्ही वर्ज्य केल्या पाहिजेत. आता ही झाली संक्रांतीची माहिती. तुम्ही उद्या आत्ता आपण सांगितल्याप्रमाणे जो शुभ कालावधी आहेत त्यातच दान करायचं असेल करू शकता. याचबरोबर ज्या सुवासिनी स्त्रिया असतील त्या या कालावधीत ववसे घेऊ शकतात. Thank you.